मंडळी, छत्रपती shivaji maharaj किंवा शिवस्मारक असं जरी आपण उच्चारलं तरी प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात अभिमान जागा होतो. याच अभिमानातील एक महत्त्वाची भर म्हणजे डिसेंबर 2016 आपण सर्वांनीच अरबी समुद्राच्या मध्यभागी जलपूजनाचा तो ऐतिहासिक क्षण पाहिला. त्यावेळी आपल्याला सांगितलं गेलं की जगातील सर्वात मोठं स्मारक इथे उभं राहील. पण आज जवळजवळ 9 वर्ष उलटून गेली, पण समुद्र मात्र रिकामाच. बरं, हे सगळं आठवण करून देण्याचं कारण काय, तर अचानक आता एक नवा प्रस्ताव पुढे आलाय, तो असा की navi mumbai विमानतळ परिसरात शिवस्मारक आणि राजमुद्रा उभारण्याचा. आणि याच प्रस्तावासोबतच आता तुमच्या मनात अनेक प्रश्न उभे राहिले असतील की मग अरबी समुद्रातील स्मारकाचं काय, ते होईल की नाही, त्याचं काम कुठे, कसं आणि का रखडलंय? अरबी समुद्राच्या स्मारकाऐवजी navi mumbai हा पर्याय दिलाय का सरकारने? आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की स्मारक खरंच होईल की निवडणुकीची पार्श्वभूमी पाहता हे देखील एक आश्वासन बनून राहील. सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही जो पाहताय तो vishay aaplach aahe. मंडळी, काही दिवसांपूर्वीच राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी सिडकोला निर्देश दिलेत की navi mumbai विमानतळाजवळ शिवस्मारक आणि शिवमुद्रा उभारण्याचा प्रस्ताव तयार करून राज्य सरकारकडे तो सादर करावा. त्यांनी संबंधित सर्व विभागांना म्हणजेच सिडको, MMRDA, navi mumbai महानगरपालिका यांचा समन्वय साधून तातडीने काम सुरू करण्याच्या सूचना देखील दिल्यात. मंत्री आशिष शेलार यांच्याकडून या प्रकल्पाचा हेतू स्पष्ट करताना सांगितलं गेलंय की महाराष्ट्राची सांस्कृतिक ओळख आंतरराष्ट्रीय स्तरावर ठळक करणं, त्याचबरोबर विमानतळातून येणाऱ्या पाहुण्यांना शिवचरित्राचं दर्शन घडवणं, लोकाभिमुख स्मारक उभारून पर्यटक आकर्षण वाढवणं. बरं, हा प्रकल्प प्रस्ताव तयार करण्याच्या टप्प्यात असून स्मारकाची उंची, डिझाईन, खर्च याबाबत अधिकृत खुलासा झालेला नाहीये. बरं, नवी मुंबईत शिवस्मारक उभारण्याचा मार्ग आपल्याला मोकळा जरी वाटत असला तरी या निमित्ताने एक महत्त्वाचा प्रश्न समोर येतो, तो असा की अरबी समुद्रातील शिवस्मारकाचं पुढे काय झालं? डिसेंबर 2016ला देशाच्या पंतप्रधानांच्या हस्ते अरबी समुद्रात जलपूजन होऊन आणि 2021 असं पूर्ण करण्याचं आश्वासन देऊनही त्याचं काम सुरू का झालं नाहीये, कुठे रखडलंय आणि का? या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आपण या प्रकल्पाचा सविस्तर घटनाक्रम समजून घेऊ. आपल्यातील बऱ्याच जणांना असं वाटतं की समुद्रातील स्मारकाची संकल्पना ही महायुती सरकारची आहे, तर तसं नाहीये. 2004मध्ये काँग्रेस सरकारच्या काळात मुंबईच्या अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य अश्वारूढ स्मारक उभं राहण्याची संकल्पना सर्वप्रथम मांडली गेली. त्यानंतर 2009मध्ये त्यावेळच्या राज्य सरकारने या स्मारकाचा प्राथमिक आराखडा जाहीर केला.
पण प्रत्यक्षात मात्र काम सुरू झालंच नाही. त्यानंतर 2014मध्ये निवडणुका जवळ आल्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर हा मुद्दा पुन्हा गाजू लागला. मोठमोठी आश्वासनं दिली गेली, पण स्मारकाबाबत काही ठोस पावले नाही. यानंतर थेट 24 डिसेंबर 2016मध्ये पंतप्रधान narendra modi यांच्या हस्ते भव्य जलपूजन समारंभ झाला आणि जाहीर करण्यात आलं की छत्रपती शिवाजी महाराजांचं हे स्मारक 210 मीटर उंचीचं असेल. याचा अंदाजित खर्च सुमारे 3600 कोटी रुपये. तर या स्मारकाच्या कामाची जबाबदारी L&T कंपनीला देण्यात आली आणि हे स्मारक पूर्ण करण्याची तारीख मिळाली 2021. यानंतर 2017 ते 18 यामध्ये प्राथमिक काम सुरू झालं, पण गती मात्र शून्य. खर्च व आराखड्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. यानंतर 2019मध्ये मच्छीमार संघटना आणि पर्यावरणप्रेमी संघटनांनी सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली की या स्मारकामुळे समुद्रातील जैवविविधतेवर परिणाम होईल, मासेमारीसाठी पारंपरिक मार्ग आणि साधनं धोक्यात येऊ शकतात, पर्यावरणीय मंजुरी योग्य पद्धतीने घेतली गेलेली नाहीये आणि कोस्टल रेग्युलेशन झोनचा भंग होतोय. या याचिकेनंतर सर्वोच्च न्यायालयाने तात्पुरती स्थगिती दिली, पण राज्य सरकारला स्मारकाच्या पर्यावरणीय परिणामांचा पुन्हा अभ्यास करण्याचे निर्देश देखील दिले. 2020मध्ये मविआ सरकारच्या काळात उद्धव ठाकरे यांनी पर्यावरण मंत्रालयाला निर्देश दिले की योग्य EAI अहवाल म्हणजेच एन्व्हायरमेंटल इम्पॅक्ट असेसमेंट आणि कोस्टल रेग्युलेशन झोन मंजुरी मिळवून प्रकल्प पुढे नेला जावा. पुढे 2020-21मध्ये कोविड महामारीचं संकट आणि 2022मध्ये राज्याचं ढवळून निघालेलं राजकीय वातावरण यामुळे या प्रकल्पाकडे जे दुर्लक्ष झालं ते आज तागायत. बरं, 2025मध्ये एका वृत्तपत्रात एक लेख आला होता ज्यात स्मारकाचं काम केलं जाईल असं सरकारकडून सांगण्यात आलं होतं, पण कोणतीही तारीख किंवा साल स्पष्ट नव्हतं. हा सगळाच घटनाक्रम पाहता शिवाजी महाराजांचं स्मारक हे राजकारण्यांसाठी जनतेला भावनिक करून आश्वासन देऊन मत पदरात पाडण्यासाठीचं साधन आहे का, असा साधा प्रश्न या निमित्ताने उभा राहतोय. कारण आजवरच्या सरकारांनी पर्यावरणीय बाबी लक्षात घेतल्या नव्हत्या का, आणि घेतल्या असतील तर घोषणा आणि जलपूजन का आणि कसा हाही विषय आहेच. बरं मंडळी, आपण जरी अरबी समुद्रातील स्मारकाचा घटनाक्रम नीट लक्षात घेतला तर 2004, 2009 आणि 2014 राज्याच्या विधानसभा निवडणुका, डिसेंबर 2016चं जलपूजन समारंभ आणि त्यानंतर लगेचच फेब्रुवारी 2017मध्ये मुंबई महापालिका निवडणुकांचं येणं आणि आता 2025 नवी मुंबईमधील स्मारकाचा प्रस्ताव आणि आगामी काळातील महापालिका यांच्या येऊ ठाकलेल्या निवडणुका. मंडळी, त्या त्या काळात राज्यकर्त्यांना कदाचित याचा योग्य तो फायदा झालाही असेल, पण 2004, 2009, 2016-17 प्रमाणे आत्ताही निवडणुकीच्या तोंडावर राज्यकर्ते भावनिक साथ घालू पाहतायत का, असा प्रश्न कायमच राहतो. कारण सरकार कुठलंही असो, पण प्रत्येक वेळी भावनिक आश्वासन देऊन यश पदरात पाडायचं, पण प्रत्यक्षात मात्र स्मारकाची वीटसुद्धा रचली जात नाही, हेही वास्तव आपल्यापैकी कुणीही नाकारू शकत नाही.
या सगळ्याबरोबरच एक प्रश्न असाही उपस्थित होतो की समुद्रातील स्मारक उभारण्यात 2016 पासून अपयशी ठरलेलं राज्य सरकार आता नवी मुंबईला शिवाजी महाराजांचं स्मारक उभं करण्याच्या विचारात आहे. तर सामान्य जनतेला मुंबईमधील स्मारकाचा हा दिलेला पर्याय आहे का? म्हणजे मुंबईमध्ये जे स्मारक उभं होणार होतं त्याच्याऐवजी हे असं सरकारला सुचवायचं आहे का? आणि मंडळी, पर्याय असला तरी अरबी समुद्रातील स्मारकाच्या एका स्वप्नाप्रमाणे navi mumbai विमानतळाजवळील हे स्मारकही एक स्वप्नच राहील का? की खरंच यावर सरकार गांभीर्याने विचार करत कोणत्याही राजकारणाशिवाय किंवा राजकीय अपेक्षेशिवाय हा प्रकल्प पूर्ण करेल? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं येणारा काळच आपल्याला देईल. तर मंडळी, तुमची या सगळ्यावर काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सोबतच vishay aaplach aaheला सबस्क्राईब करायला विसरू नका.